नमस्कार, मी अस्मिता, Asmita creative kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर ल दुधीची भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे ते सांगते. एक कांदा चिरून घेतला आहे, एक मीडियम साईजचं टॉमॅटो, हे घरगुती मसाला आहे, तुम्ही कोणताही घेऊ शकता. धना पावडर अर्धा चमचा आणि हळद अर्धा चमचा, ही एक चमचा घेतले चटणी. आणि हे माझं कांदा, खोबरा, अद्रक, लसूण हे भाजून त्याचं वाटण आहे, ते मी एक दोन चमचे घेतले आणि अर्धा चमचा जिरा घेतला आहे. आणि इथे अद्रक आणि लसूणची मी थोडी खलबत्त्यामध्ये चेचून घेतली आणि कढीपत्त्याची पानं, कोथिंबीर आणि ही डाळ, चणा डाळ मी घेतले. चणा डाळ मी भिजत ठेवली होती, एक पंधरा वीस मिनटं झाले असतील. जरासं कोमट पाण्यामध्ये ठेवले ना लवकर भिजते. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्या अगोदर मी हे याची साल काढून घेणार आहे आणि बारीक असं कट करून घेते. वरची साल काढून घेतले मी, आता याला कट करून घेते. ह्याच्यामधला जो असतो ना कापसासारखं वाटतो ना, तो थोडासा भाग मी काढून घेतला आहे. छोटे छोटे पीसेसमध्ये मी कट करून घेतलं आहे. आता याला स्वच्छ मी धुवून घेणार. कढई गरम करून घेतले. आता त्याच्यामध्ये मी ऑइल टाकणार आहे. सगळे मसाले भाजतील इतपतच मी ऑइल टाकलं आहे. ऑइल गरम झालं आहे. आता मी ह्याच्यामध्ये जिरा टाकून घेणार आहे. गॅस बारीकच ठेवायचा. आता ह्याच्यामध्ये मी अद्रक आणि लसूण चेचून घेतले ती आणि कढीपत्ता टाकून घेणार आहे. तुमच्याकडे जे पण अद्रक लसूणची पेस्ट असेल ते टाकू शकता, बाहेरची असेल तरी चालेल. आता मी याच्यामध्ये कांदा टाकणार आहे. कांदा छान असा परतून घेणार आहे. कांदा परतून झाला आहे छान असा. आता मी याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेतले. त्यालाही छान असं परतून घेते, असं मऊ होईपर्यंत टोमॅटो.
छान असं टोमॅटो पण परतून झालं आहे. आणि थोडीशी त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेणार आहे, फ्लेवर छान येतो. हे परतून झालं की मी आता हे तिखट घेतले ते धना पावडर आणि हळद मी टाकून घेणार आहे. छान असं मिक्स करून घेते. खूप छान भाजी होते याची. आता मी ह्याच्यामध्ये जे वाटण आहे ना मी ते करूनच ठेवते. कांदा, खोबरा, लसूण, अद्रक, कोथिंबीर थोडी, अर्धा चमचा जिरा, हे वाटण करून फ्रीजमध्ये राहू शकतो. आठ आठ एक दिवस आरामात राहतो. करताना त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून ठेवायचं, म्हणजे टिकतो पण छान आणि कलर पण चेंज होत नाही. हे सगळं भाजून मी वाटण करून ठेवलेलं आहे, तुम्ही पण करू शकता. आता मी ह्याच्यामध्ये चण्याची डाळ जी भिजवून घेतली होती ती ह्याच्यामध्ये टाकणार आहे. ह्याला छान असे फ्राय करून घेणार आहे दोन मिनटं. चण्याची डाळ आधी भाजून घेतली ना की फ्लेवर पण छान येतो भाजीमध्ये. त्याच्यानंतर मी ते दुधी भोपळा टाकणार आहे. आधी ह्याला छान असं भाजून घेते ह्याच्यामध्ये, अगदी दोनच मिनटं. सगळे मसाले याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. तर मी याच्यामध्ये धुवून घेतलेला दुधी भोपळा टाकणार आहे. त्याला लौकी पण बोलतात, आमच्या इकडे दुधी भोपळाच बोलतात त्याला. म्हणजे सुकी भाजी पण छान होते. रस्सा भाजी चणा चणा चण्याची डाळ टाकून रस्सा भाजी पण मस्त होते, टिफिनसाठी वगैरे देण्यासाठी बरी पडते. त्याला एक छान असं मिक्स करून अगोदर घेणार आहे. सगळे एकजीव झालं ना मग पाणी टाकणार आहे मी. दोन मिनटं फक्त परतून घ्यायचं याच्यामध्ये. छान असं परतून झालं आहे सगळं. आता याच्यामध्ये मी पाणी टाकणार आहे. जेवढं घट्ट पातळ पाहिजे तेवढं टाकू शकता, कारण ल दुधी भोपळ्याला पण पाणी सुटतो, त्याच्यामुळे मी अगोदर कमीच टाकणार आहे. याला पाच मिनटं अगोदर मी झाकून ठेवणार आहे की उकली येऊन देणार आहे.
छान अशी उकळी आली, झाकण काढून बघतो. आता ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकणार आहे मी. मीडियम गॅसवरतीच याला मी ठेवणार आहे. भाजी आता तयार झाली. आता त्याच्यामध्ये थोडीशी मी कोथिंबीर टाकून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, मस्त अशी भाजी आहे. रस्सा पण छान झाला आहे आणि चवीला पण खूप सुंदर लागते. टिफिनमध्ये देण्यासाठी वगैरे मस्त अशी झटपट तयार होते. एक वीस पंचवीस मिनटामध्ये तयार होते. जास्त असं ओव्हर कुक कुक होऊन द्यायचं नाही. डाल इतपत शिजली बस, जास्त नाही शिजू द्यायची. गॅस बंद करते. चला बाय. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा कशी वाटली माझी रेसिपी.